नमस्कार, Omkar Bhosale यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत वास्तुदोष निर्माण करणाऱ्या 13 वस्तू ज्या आहेत त्या घरात ठेवू नये अजिबात. ते कोणत्या वस्तू आहेत चला तर पाहूया. घरात ठेवलेल्या वस्तू आज असेल तर बाहेर काढा, नकारात्मक शक्ती संपवून टाका. घराचा प्रत्येक भाग नियमानुसार बनवणे अत्यंत आवश्यक आहे. इतकंच नाही तर घरात वस्तू योग्य ठिकाणी ठेवणेही खूप गरजेचे आहे. अन्यथा चुकीच्या ठिकाणी ठेवलेल्या वस्तू घरातील लोकांना खूप त्रास देतात, घरात गरिबी आणतात, घरात सतत भांडणे, दुरावा निर्माण होतो. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या काही गोष्टी खूप नकारात्मक ठरतात, म्हणूनच ह्या गोष्टी घरात कधीही ठेवू नयेत. पहिली अशी वस्तू आहे तुटलेले भांडी. तुटलेले भांडी, तडा गेलेले किंवा चिरा पडलेली भांडी, दांडा तुटलेले कप आपल्याला आवडतात म्हणून आपण असेच ठेवतो, पण असे कप घरामध्ये ठेवणे अतिशय चुकीचे आहे. ह्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. अशी भांडी किचनमध्ये कधीही ठेवू नका. तुटलेली भांडी घरात गरिबी आणतात. अशी भांडी लगेचच काढून टाका. असे केल्याने घरात भांडणे व कलह वाढतो. घरामध्ये अशांततेचे वातावरण निर्माण होते. असे म्हणतात की फुटलेली भांडी संसारात ठेवल्याने संसार ही फुटकाच होतो, अशी मान्यता आहे. दुसरी वस्तू आहे देवी देवतांना वाहिलेले फुलं, नैवेद्य ह्या गोष्टी अनेक दिवस प्लास्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्मल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टीमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद झाल्याशिवाय राहत नाही. तसेच वात लावल्यानंतर जळालेले काड्या तशाच घरामध्ये दिवसेदिवस राहतात, त्याच्यामुळे जास्तीत जास्त निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. अशा जळलेल्या काड्या वेळोवेळी फेकून देत चला. तिसरी गोष्ट आहे जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे नेऊन जाते. त्यामुळे पैसे येण्याचे स्रोत बंद होऊ लागतात व घराच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात. त्यामुळे वर्ष संपताच जुने कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून देणे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. व चौथी गोष्ट आहे घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधले जाते. हे लिंबू मिरची एका आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नयेत. लिंबू खराब झाल्यावर, मिरची सुकून गेल्यावर त्याचे परिणाम उलट होण्याचे जास्त शक्यता असते, कारण ते खराब झाल्यावर त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होते.
वेळेवर काढून टाका. तिचे वेळेत विसर्जन करावे, अन्यथा फायदाऐवजी तोटे होतात. व पाचवी गोष्ट अशी आहे, देवी देवतांचा भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे यांनी देवदोष लागतो. तसेच घरातील बेडरूममध्ये एकाही देवी देवतांचा फोटो नसावा. म्हणजे अगदी तो फोटो कॅलेंडरवर जरी असला तरी असे कॅलेंडर बेडरूममध्ये ठेवू नये. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहते पाण्यामध्ये किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. स्वयंपाकघरात मंदिर, स्वयंपाकघरात कधीही देवघर असू नये. वास्तुशास्त्रानुसार हे देखील खूप अशुभ मानले जाते. अनेक वेळा स्वयंपाकघरात लसूण अन्न तयार केले जाते, त्यामुळे देवांची मूर्ती किंवा चित्र ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते, देवी देवतांचा कोप होतो. सहावी गोष्ट आहे, गुलाब आणि कोरफड वगळता काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत. याने अनपेक्षित घटना घडू शकतात. सौभाग्यांचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपण पाठीशी लागते. नको तिथे नको तेवढा खर्च होत जातो आणि आपल्याला समजतही नाही ह्या गोष्टी कशामुळे होत आहेत. पैसा आणि धन ह्या गोष्टीवर वाया जातो. सातवी गोष्ट आहे, काटेरी झाडाप्रमाणे ज्या झाडांचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजे पांढरा चीक निघतो असे झाडेसुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नयेत. आणि आठवी गोष्ट आहे, तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. खरे तर घरात काच फुटणं अशुभ नसतं, परंतु फुटलेली काच घरात ठेवणं अशुभ असतं. फुटलेली काच घरात ठेवल्यामुळे नाना प्रकारच्या समस्या उद्भवतात. फुटलेली काच घरात ठेवल्यामुळे प्रखर अशी निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडते. प्रत्येक कामात अपयश येऊ लागते. घरात रद्दी आणि अनावश्यक वस्तू ठेवू नका. ज्या वस्तू लागत नाहीत ना त्या वस्तू लगेच काढून टाकत जावा. आपण बरेच वर्ष वापरलेल्या अशा वस्तू शक्यतो घरात ठेवू नका. तुम्हाला जर खूपच आवडत असतील तर अशा वस्तू वेळोवेळी स्वच्छ करत जा. जर धुळक्यात पडलेल्या असतील तर मात्र त्याच्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी सामावलेली असते. तुटलेल्या कंगव्याने केस विंचरू नयेत आणि तुटलेली केस घरामध्ये 18 दिवसापेक्षा जास्त ठेवू नयेत. यामुळे तीव्र नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यामुळे पैसा येण्याच्या मार्गामध्ये अनेक अडथळे निर्माण होतात आणि हवी तेवढी आवक घरामध्ये येत नाही. तुटलेल्या कंगव्यामुळे कुटुंबातील सदस्यांना गरिबीचा सामनासुद्धा करावा लागतो बरं का.
आणि नववी गोष्ट आहे, फाटलेले जुने झालेले कपडे उगीच आपल्याला आवडतात म्हणून आपल्याला जपून ठेवायचे असतात, परंतु अशा फाटलेल्या कपड्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे अशा चिंध्या घरामध्ये ठेवू नयेत. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे निर्माण आणतात, कौटुंबिक कलह हा निर्माण करतात. अशी कपडे जर तुम्हाला वापरायचे नसतील तर तुम्ही इतरांना देऊ शकता, पण इतरांना कपडे देताना मिठाच्या पाण्यातून पिळून स्वच्छ वाळवून मग तुम्ही त्या द्या, त्यामुळे तुम्हाला कोणतेही नुकसान होणार नाही. आणि दहावी गोष्ट आहे, बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरात पडून असेल तर चांगले चाललेले वेळ वाईट वेळेत रूपांतर होते. सोबत अशी घड्याळ ताबडतोब दुरुस्त करून घ्यावेत. दुरुस्त करणं शक्य नसेल तर घराबाहेर काढावे. तसेच घड्याळ ही वस्तू कधीही कोणाला भेट वस्तू म्हणून ही देऊ नये, कारण आपली चांगली वेळ आपण दुसऱ्याला देत असतो असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे भेट वस्तू म्हणून घड्याळ कधीच कोणाला देऊ नये. आणि 11वी गोष्ट आहे, पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले असेल, खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे, कारण लक्ष्मीला सदैव स्वच्छ निर्मळ अशी जागा आवडते. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवाव्यात. उगीच नको त्या चिठ्ठ्या आणि कोणत्याही कशाची बिलं आपण पाकिटमध्ये ठेवत असतो, यामुळे पैसा पाकिटामध्ये टिकत नाही, कारण रद्दी सामान पाकिटामध्ये ठेवल्यामुळे लक्ष्मी नाराज होते. पाकिटात नेहमी पैसे आणि पैशाशी संबंधित गोष्टी ठेवाव्यात, जसे की ATM, इतर अनावश्यक वस्तू पाकिटामध्ये ठेवू नयेत. पाकिट स्वच्छ साफसुथरे असेल तर पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो. पाकिट पैशांनी सदैव भरलेले राहते. आणि 12वी गोष्ट आहे, पैशाचे कपाट म्हणजेच तिजोरी देखील खराब झाली असेल तर बदलावी. तिजोरीत पैसे शेजारी इतरांना आवश्यक वस्तू ठेवू नयेत. पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावी. तिजोरीत व्यवस्थित ठेवावी. तिजोरी विस्कळीतपणा असेल तर जास्त थेट प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. आणि 13वी गोष्ट आहे, घरात कोळींची जाळी झाली होऊ देणे, अन्यथा घरातील व्यक्ती सतत कोणत्या ना कोणत्या संकटामध्ये घेरल्या जातात. चांगली वेळ वाईट वेळेत बदलते. घराला वास्तुदोष लागतो. नको त्या गोष्टीवर वायफळ खर्च करावा लागतो, त्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. घरामध्ये दिवसेंदिवस कचरा साठवून ठेवू नका. घरामध्ये साठलेला कचराच घरामध्ये गरिबी आणतो व प्रखर वास्तुदोष निर्माण करतो. तसेच मुख्य प्रवेशद्वारांच्या समोर लगेच कचराकोंडी किंवा चपला, बूट इत्यादी वस्तू ठेवू नका. त्या वस्तू मुख्य प्रवेशद्वारापासून लांब ठेवा. मुख्य प्रवेशद्वार हे सुशोभित असावे.
असे प्रवेशद्वार लक्ष्मीला खूप आवडते आणि ती प्रसन्न होऊन आपल्या घरात प्रवेश करते. 14वी गोष्ट आहे, शिळी भिजवलेली कणिक. वास्तुशास्त्रानुसार रात्रभर पीठ फ्रीजमध्ये ठेवू नका. असे केल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहते. शिळ्या रात्रभर भिजलेल्या कणकीवर फक्त पितरांचा हक्क असतो असे म्हटले जाते आणि नंतर त्याचंच कणकेचे चपाती बनवून खाल्ल्यावर प्रखर पितृदोष लागू शकतो. तर दुसरीकडे शिळे पीठ वापरल्याने कॅन्सरसारखे आजार होतात. 15वी गोष्ट अशी आहे, घरात वाहते पाणीचे चित्र, अक्राळ विक्राळ प्राणी, युद्धप्रसंग, रडणाऱ्या उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरणात असणारे चित्र नसावे. असेच चित्र बघताच माणसाच्या मन उदास होतो आणि त्या व्यक्तीला घरामध्ये कोणतेही काम करण्याची इच्छा राहत नाही. सतत आळस असल्यासारखे जाणवते आणि आजारी असल्यासारखे वाटते, सतत निगेटिव्ह वाटते. त्यामुळे अशी चित्रे उगाचीच आपल्या घरात एका प्रकारचा तणाव निर्माण करत असतात. 16वी गोष्ट आहे, वापरत नसलेले फर्निचर, इतर वस्तू वेळेत घराबाहेर काढा. खूप जुने झालेले किंवा भेगा पडलेल्या वस्तू किंवा भेगा पडलेले चिरलेले फर्निचर उगाच आवडतात म्हणून अजिबात घरामध्ये साठवून ठेवू नका, कारण ह्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. अशा तुटलेल्या वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो, अधोगती वाढते, प्रगती बंद होते. आपण स्वतःच ह्या गोष्टीसाठी कारणीभूत असतो आणि गरिबीला ओढवून घेत असतो. तर कृपया मित्रांनो, अशा ज्या गोष्टी असतात त्यांच्याकडे लक्ष देऊन काळजीपूर्वक आपण पालन केले पाहिजे. 17वी गोष्ट आहे, तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्प्या कप्प्यांचे कपाट बनवले असेल तर कपाटाला दरवाजे किंवा काच लावले नसतील तर ह्या पुस्तकातील ऊर्जा घरात विखुरते आणि घरातला पैसा पाण्यासारखा वाया जातो. जी पुस्तकं खूप जुनी झालेली आहेत, खूप दिवस उघडूनसुद्धा बघितलेले नाहीत, अशा पुस्तकामध्ये निगेटिव्ह ऊर्जा जास्त साठलेली असते. अशी जुनी पुस्तके वेळीच रद्दीमध्ये टाकून द्या, जी तुम्हाला वर्षानुवर्ष लागतच नाहीत किंवा अशी पुस्तकं तुम्ही उघडून बघतच नाहीत तर ते तुम्ही जे पुस्तक कधीतरी वाचत असाल तर ती पुस्तक वेळोवेळी स्वच्छ करून उघडून त्याच्यावरील धूळ झटकून ठेवून द्या. त्यामुळे त्याच्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी साठवून राहणार नाही. यामुळे घरात सततचे विवाद निर्माण होतात आणि घरामध्ये अशांततेचे वातावरण निर्माण होते. 18वी गोष्ट आहे, औषधे, कीटकनाशके, बाथरूम टॉयलेट स्वच्छ करणारे रसायने, मच्छर दूर ठेवणारे कॉईल ह्या वस्तू स्वयंपाकघर किचनमध्ये चुकूनही ठेवू नयेत. शक्यतो ह्या सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी ठेवा. मुलांचा हात पोहोचणार नाही अशा बंदिस्त जागीही ठेवावेत. औषध किचनमध्ये ठेवल्यामुळे घरातील व्यक्तींना जेवणासारखे औषध खाण्याची वेळ येते, त्यामुळे औषध कधीही किचनमध्ये ठेवू नयेत.
आणि 19वी गोष्ट आहे, जर तुम्हाला उच्च रक्तदाबाचा किंवा आर्थिक समस्याचा उद्भवत असेल तर मेहंदी आणि केळीचे वनस्पती लावा. तसेच घरामध्ये पैशाचे अनुकूल पुरवठा व्हावा ह्यासाठी घरामध्ये मनी प्लांट देखील लावा. जसे जसे मनी प्लांट फुलत जातो, वाढत जातो, तस तसा तुमच्या संसाराचा विस्तार होत जातो, संसारही वाढत जातो. वास्तूमध्ये पंचतत्वांचा समावेश असतो आणि चांगल्या तसेच सुरक्षिततेसाठी यात संतुलन ठेवणं गरजेचं असतं. केव्हा केव्हा भिंतीवरील चित्र देखील एखाद्याच्या आरोग्यात सुधारणा होण्यासाठी फायदेशीर ठरतात. आणि ह्या ह्या माहिती तुम्हाला जर सर्व आवडल्या असतील तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवनवीन तुम्हाला माहिती मिळत जातील. धन्यवाद.